रोजी म्हणजे बोदवड बा बाजारमधून एक टू व्हीलरची चोरी झालं होतं. त्याच्या अनुषंगाने बोदवड पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल केला होता आणि चोरीच्या गुन्हे पुढील तपासामध्ये भुसावळमधून एका आरोपींना अटक करण्यात आले होते. त्या आरोपींचं नाव आहे जितेंद्र उर्फ दगडू नारायण सोनवणे, वय एकतीस वर्ष आणि हा राहणार आहे वरणगाव, जुने वरणगाव होतं आणि आता तो भुसावळला शिफ्ट झालेला आहे. आणि त्यांच्याकडनं विचारपूस केल्यानंतर त्यांच्या सोबत आणखी एक माणसं आहे, ते चोरीमध्ये सहभाग घेत आहे असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आणखी एका माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे, रुपेश ज्ञानेश्वर चौधरी, वय सव्वीस वर्ष, हा राहणार आहे वरणगाव. हे दोन्ही लोकांकडनं तपास केल्यानंतर आतापर्यंत बोदवड पोलीस स्टेशनचा पी आय गुंजाल साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी चौतीस गाड्या टू व्हीलर त्यांनी जप्त करण्यात आलेल्या आहे. ही चौतीस गाड्या त्यांनी अलग अलग पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून चोरी करण्यात आल्या असं कबुली दिलेलं आहे. म्हणजे एक मुक्ताईनगर, वरणगाव, बोदवड, जळगाव, भुसावळ आणि बुलढाणा जिल्ह्याचे मलकापूर या ठिकाणीवरून त्यांनी चोरी केलेलं अशा कबुली दिलेलं आहे. चौतीस गाड्या आम्ही रिकवर कर केलं आणि कोणता गुन्ह्यातला कोणता गाडी आहे ही सर्व शोध चालू आहे. आणि त्याच्यामध्ये नंबर प्लेट काढून दिले होते आणि काय नंबर प्लेट चुकीचं पण लावलं आहे. त्यांचं जे काही इंजिन नंबर आहे, चॅसिस नंबरवरून आम्ही गुन्हा कुठला एक्झॅक्टली ते कुठून त्यांना चोरी केला या बाबतीत आमचा तपास चालू आहे. हे जे आरोपी आहे, मेन आरोपी आहे जितेंद्र उर्फ दगडू नारायण सोनवणे, हा चोरी करायचा आणि चोरी केल्यानंतर हा हा त्यांना रुपेश ज्ञानेश्वर चौधरीकडे घेऊन जायचं आणि ते दोन्ही लोक मिळून जे कोणी गावातल्या लोकांना दहा हजार ते पंधरा हजार किमतीमध्ये ते गाडी नेऊन द्यायचं. त्यांच्याकडे कुठले पेपर द्यायचं नाही, म्हणजे स्वस्त पैशामध्ये भेटते म्हणून त्यांनी लोकांनी गाव गावातल्या लोकांनी स्वस्त पैशामध्ये भेटते म्हणून त्यांनी घेतलेलं आहे. सो ही दोन्ही लोकांचा सहभाग असल्यामुळे निष्पन्न झालेलं आहे. आम्ही अटक केलं आणि जिथून जिथून त्यांनी विकले होते त्या सर्वांकडनं आम्ही चौतीस गाडी रिकवर केलं आणि सर्व गुन्ह्यामध्ये जे ज्या ज्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे त्या गुन्ह्यामध्ये आम्ही वर्क करून ह्या आरोपींना घेणार आहे. आणि जुने ही जे रुपेश चौधरीवरती कुठले आधीच्या गुन्ह्यामध्ये कुठले गुन्हे सापडलेले नाही आहे, बट आपलं जे जितेंद्र उर्फ दगडू नारायण सोनवणे याच्या रावेर पोलीस स्टेशनवाल्यांनी अटक केलं होते आधी आणि त्याच्याकडनं नऊ गाड्या रिकव्हरी आधी केल्या होत्या. अशा त्यांचा गुन्ह्याचे पार्श्व गुन्ह्याचा इतिहास आहे.
सर, अजून काही गाड्या सापडण्याची शक्यता आहे का तपासात?
निश्चित म्हणजे आमचा प्रयत्न राहील, म्हणजे आता जळगाव आणि भुसावळमध्ये त्यांना वर्क करून घेतल्यानंतर त्या भागातली सविस्तर माहिती घेऊन अजूनही गाड्या काय रिकवर होऊ शकते का त्याचे प्रयत्न आमचा राहील.
बरं सर, जे लोकांनी गाड्या परचेस केलेल्या आहेत त्यांच्यावर काही कायदेशीर कारवाई वगैरे करणार आहे?
त्यांचा हेतू काय चोरी करण्याचा नाही आहे, त्यांना काय स्वस्त भेटते म्हणून काही लोकांना असं सांगितलं की जे पेपर्स आम्ही आज देऊ उद्या देऊ असं सांगून त्यांना दिले. आज जर तुम्ही नाही घेत असेल तर म्हटलं दुसरा कोणाला तरी विकू एवढ्या स्वस्तामध्ये, अशा त्यांना ला लालच दाखवून त्यांना विकलेलं आहे.